नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या कोकणी मसाला या यूट्यूब चॅनलवरती. तर इकडे आपण आज आणले आहेत खेकडे.
तर हे बघा, हे समुद्री खेकडे आहेत. तर ह्याच खेकड्यांचं मस्तपैकी कालवण बनवणार आपण. आपल्याकडे खेकड्यांचा रस्सा बोलतात. तर हे समुद्रामध्ये सापडणारे खेकडे आहेत. ह्यांच्या डेंग्या छोट्या असतात आणि नांगे म्हणजेच डेंगे बोलतात आपल्याकडे, ते पण छोटे असतात. जे खाडीमध्ये खेकडे भेटतात ना किंवा ग्रीन क्रॅब भेटतात समुद्राच्या कडेला, त्यांचे डेंगे वगैरे मोठे असतात, साईज पण मोठी असते. यांची थोडीशी ह्याच्यापेक्षा साईज मोठी होते, पण खायला खूप टेस्टी असतात हे पण. तर ह्यांचाच मस्तपैकी रस्सा बनवूया आज व्हाळामध्ये.
तर आता आपण पटापट खेकडे क्लीन करून घेऊया. तर इकडे आपण खेकडे धुवून घेऊया स्वच्छ.
तर इकडे बघताय खेकडे एकदम क्लीन केलेत, स्वच्छ धुवून घेतलेत. तर ह्या छोट्या डेंग्या आहेत आणि हे मोठे डेंगे आहेत.
तर खेकड्यांचा रस्सा बनवूयाच, पण आधी आपण भात ठेवून घेऊया चुलीवरती. तर आधी तांदूळ व्यवस्थित धुवून घेऊया. तर इकडे खलबत्त्यामध्ये आपण डेंगे वाटून घेऊया, छोट्या डेंग्या ज्या आहेत त्या वाटून घेऊया.
छान वाटून घेतल्या डेंग्या, त्याच्यातल्या कपच्या आता काढून टाकायच्या पाणी टाकून थोडंसं. हा बघा, असा चोथा काढून फेकून द्यायचा. आणि हे जे खालती पाणी आलंय ना ते सगळं मांस आहे खेकड्याचं. कांदा, टोमॅटो, मिरची वगैरे कापून घेऊया. तर इकडे साफ केलेले खेकडे आहेत, इकडे मसाले आहेत, कांदा टोमॅटो वगैरे आहे, डेंग्यांचा रस आहे. तर आता खेकड्यांचा रस्सा बनवूया.
इकडे लसूण टाकूया, ही मिरची, खडा मसाला, हा इकडे कांदा, इकडे कांदा लालसर झालाय, आता हा टाकूया टोमॅटो. आता मसाले टाकूया. हळद, तिखट मसाला, हा आहे गरम मसाला, हे आहे कांदा खोबऱ्याचं वाटण. तर हे इकडे जे आपण खेकड्याचे डेंगे वाटून पाणी काढलं होतं ते आहे. तर हे आता इकडे खेकडे,
थोडेसे डेंगे ह्याच्यातले वाटले आणि थोडेसे ठेवून दिलेले, तर ते पण टाकूया. तर ह्या डेंग्यांची साईज खूप छोटी असते, त्याच्यामुळे त्यातले बहुतेक डेंगे मी वाटून टाकलेत.
तर हे इकडे मीठ टाकूया. तर ही चिंच, तर रस्सा शिजू दे तिथपर्यंत आपण तांदळाची भाकरी करण्यासाठी पीठ मळून घेऊया. तर हे इकडे तांदळाचं पीठ, आता याच्यात आपण मीठ टाकून घेऊया थोडंसं.
तर इकडे खेकडे शिजले आहेत, रस्सा आपला रेडी झालाय. आता थोडीशी टाकूया कोथिंबीर.
तर ह्या इकडे तांदळाच्या भाकऱ्या रेडी झाल्यात. तर खेकड्यांचा रस्सा, तांदळाची भाकरी, भात. तर खेकडे आहेत, खेकड्यांचा रस्सा आहे, कांदा, तांदळाची भाकरी आणि भात. हा बघा एकदम मस्तपैकी असा घट्ट रस्सा आहे. बघूया टेस्ट करून. एकदम झणझणीत झालाय मस्तपैकी, प्रॉपर आहे सगळं. आणि थोडासा हलकासा असा तिखट पण झालाय. खेकड्यांचा रस्सा थोडासा असा तिखटच पाहिजे, जबरदस्त. आणि जर नॉनव्हेज काय असेल ना ग्रेव्हीवालं आणि त्याच्यासोबत तांदळाची भाकरी असेल तर एकच नंबर, खूप छान. खेकडा खाऊन बघूया. तर खाडीतले खेकडे असतात ना त्याच्यापेक्षा ह्याचं शेल खूप सॉफ्ट असतं, थोडंसं असं चावूनही खाऊ शकता. तर मांस आहे आतमध्ये, एकच नंबर.
छान.
तर मागच्या व्हिडिओला खूप छान असा प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल मनापासून सर्वांचे आभार. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तर भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.